अरे म्हणजे नेमकं मंदिर आहे कुठं? उद्या कलेक्टर ऑफिसच्या खाली मंदिर आहे म्हणतील. मग आमचंही म्हणणं म्हणणं आहे या कलेक्टरच्या ऑफिस खाली मंदिर आहे तर उघडा तुम्ही ते कलेक्टर ऑफिस खोला, तिथं लाज वाटायला पाहिजे. आर एस एसच्या चड्डीतून आलेले काळे सरकार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, आज मुस्लिम समाज दबलेला आहे, बहुजन समाज दमलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र लेवलला, देश लेवलला या दोन्ही बहुजन समाजाची इतकी बेकार आणि बिकट अवस्था केलेली आहे की पुढे काय बोललं की त्यांच्यावरती खटले दाखल करायचे, खोटे गुन्हे दाखल करायचे, पोरांना जेलमध्ये घालायचं, त्यांना प्रत्येक गोष्टीपासून वंचित ठेवायचं. यामुळं आपण सर्वांनी जो प्रयत्न आज उस्मानाबाद शहरामध्ये सुरू केलेला आहे असा पूर्ण महाराष्ट्रावर आपण केला पाहिजे. आणि आपण यापुढचं जे धरणे आंदोलन असेल किंवा यापुढचं जे कार्यक्रम असेल, आज आपण शेकडोच्या संख्येने आहोत तर आपण हजारो लाखोच्या संख्येने रोडवर आलं पाहिजे आणि या सरकारला हादरून देण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आज या बीजेपी सरकार आणि आर एस एसच्या माध्यमातून बऱ्याच काय गोष्टी आहेत की माणसाच्या मानवाच्या मूलभूत हक्क असतील, त्यांचे अधिकार असतील, त्यापासून वंचित ठेवण्यासाठी, त्यापासून लांब ठेवण्यासाठी असे मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू, दलित, सवर्ण हे जे भेद करण्याचं, हे जे नवीन रिवाज निर्माण करण्याचं काम आर एस एस या माध्यमातून करत आहे. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की आपण सर्वांनी वेळोवेळी, जसं की मग एम के अध्यक्ष म्हणले की आपण सावध असलं पाहिजे. रात्री सुद्धा वैऱ्याची आहे पण दिवस सुद्धा आपल्यासाठी वैऱ्याचा आहे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहावं. आणि सर्वांना मी एक नम्रतेची विनंती करतो, कुठल्याही प्रकारे न न भीता, न कुठल्याही प्रकारचं न मनात शंका बाळगता, ज्या ज्या वेळी समाजावर अन्याय अत्याचार होईल, कुठेही असेल देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, सर्वांनी आपण तिथे एकत्रित येऊन सर्वांनी मिळून हा लढा आपण लढला पाहिजे, एवढं मी बोलतो. आणि मी स्वतः बहुजन स्वाभिमान संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमाला, या आजच्या प्रोग्रामात जाहीर पाठिंबा देतो, एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
हे उद्देश जे आपलं संबलमध्ये जे शाही जामा मस्जिद आहे आमची, त्याच्यावर जे त्यांनी अटॅक केला आणि वारंवार खोटे आरोप करत आहेत हे गव्हर्मेंट तिथली, आणि नवीन काहीतरी मुद्दा उचलून तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, हे चालणार नाही. आता ह्याच्यानंतर त्यांनी आमचे अजमेर शरीफ जे की आमचे कैक वर्षापासून ते दर्गा आहे, कुठेही काही म्हणून हे चालणार नाही की हे हे जे चाचणी करू त्याची चाचणी करू, हे हे वारंवार जर चालत असेल तर आम्ही ह्याला सहन करणार नाही आणि आम्ही हे सगळं दाखवून देऊ. महाराष्ट्र नाही तर देशात आम्ही तीव्र आंदोलन करून हे सगळं जन गव्हर्मेंटला बी दाखवून देऊ आम्ही की जातीवादी सरकार. आम्हाला संविधानावर पूर्ण विश्वास आहे की संविधानावर आम्ही सगळा मुस्लिम समाज चालत आहे, संविधानाला फॉलो करत आहोत आणि हे जर घटना अशी वारंवार चालत तर आम्ही ह्याला सहन करणार नाही.
संभलमध्ये कशामुळे घटना घडली होती व किती लोक शहीद झालेले आहेत?
संबलमध्ये जी घटना घडली, मस्जिद ते अनलिगल काय बी म्हणून ह्यांचे तर वारंवार तुम्हाला हे सगळ्यांना पत्रकारांना माहितीच आहेत. आणि आमचे सहा तिथं नौजवान जे आहेत त्यांना गोळ्या घालून कट रचून त्यांना मारण्यात आलेला आहे. मोठा कट रचला होता त्यांनी, त्यांची प्लॅनिंग आधीच झालेली होती आणि एक कट असा चालणार नाही. हे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हिंदुस्थान नाही तो चालूच देणार ना आम्ही कधी.
आता काय मागणी केली आपण?
आज मी कलेक्टर साहेबाला हेच मागणी केली, याची चाचणी खऱ्या पद्धतीत करा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना कडी शिक्षा देऊन त्यांना जनता देशाला दाखवून द्या की देश भारत बाबासाहेब आंबेडकरने जे बनवलं आहे त्याच्यावर चालत आहे देश.
ते संभलमध्ये जी घटना घडली, जामिया मस्जिद संभल, आणि तिथे निरपराध पा सहा लोकांचा जी शहीद झाले आहेत त्यांच्यासाठी आणि जामिया मस्जिदचा सर्वे म्हणून जी म कोशिश चालू आहे त्यासाठी की त्या म सहा माणसाला न्याय मिळावा आणि त्यांना मुआवजा बी मिळावा. आणि अशी घटना जशी संभलमध्ये जामिया मस्जिद संभलमध्ये घडली अशी घटना पुन्हा इतर पुन्हा इतर जागामध्ये आणि देशामध्ये कुठं होऊ नये यासाठी हे निवेदन दिले गेले. त्यांना माकूल मुआवजा बी मिळावा आणि त्यांच्या घरची जी परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती त्यांच्यावर अवलंबून होती, त्यांच्या परिस्थितीला बी दूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आज जो उत्तर प्रदेश के अंदर जो संभल के अंदर जो घटना हो गई, ये हम उसको मुस्लिम समाज ऑल इंडिया पूर्ण निषेध करते हैं हम उसके लिए। क्यों तो ये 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 इसलिए निषेध करते हैं, ये संगठना ये नहीं होना चाहिए था। संभल के अंदर जो घटना हो गई ये नहीं होना चाहिए था। और जो उसके अंदर छः बच्चे जो बेकसूर जो शहीद हो गए उसको गवर्नमेंट ने मुआवजा देना चाहिए। और इसके बाद ये ऐसी दुर्घटना हिंदुस्तान के अंदर कहीं भी नहीं होना चाहिए। अगर ये सरकार आ गई तो ये सरकार का ये मतलब नहीं है कि मुसलमानों पे जुल्म हो, बहुजनों के ऊपर जुल्म हो। ये बहुजनों के ऊपर और मुस्लिमों पे जुल्म अगर होती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है। ये सरकार ने पूरा राजीनामा देना चाहिए और फिर से इलेक्शन लगा के फिर से बहुजनों की और मुसलमानों की और तमाम हिंदुस्तान के इसकी सरकार आना चाहिए, जहाँ की पूरे हिंदुस्तान के हर एक नागरिक को न्याय मिले और हर एक नागरिक के साथ अच्छा सलूक करे, ऐसी सरकार ये हिंदुस्तान के अंदर रहना चाहिए। ऐसी सरकार अगर आती है और ऐसी सरकार अगर जुल्म करती है तो ये सरकार कुछ काम की नहीं है। इसलिए हम ये सरकार का तहे दिल से निषेध करते हैं और गवर्नमेंट से हम अपील करते हैं कि वो बच्चों को ज़्यादा से ज़्यादा मुआवजा मिले और ये ऐसे छोटे मोटे जो घटना होते हैं इसको रोक दे।
काय निवेदन दिलंय, काय मागणी केली आहे?
आजचा आमचा धरणेचा आंदोलन होता.
हं.
उस्मानाबाद कलेक्टर ऑफिस समोर आम्ही धरण्याला बसलो. जेणे संबल संबल येथे शाही जामा मस्जिद ज्या ठिकाणी सर्वेचं काम कोर्टाने दिलं आणि अति तात्काळ तिथं सर्वे सर्वेक्षणचं काम झालेला होता. सर्वे पण शांततेपूर्ण झाला. त्याच्यानंतर जी दंगल घडली आणि पोलिसांनी जी डायरेक्ट फायरिंग जी केली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजातील सहा तरुण हे शहीद झाले, तर त्यांना मुआवजा मिळण्यासाठी आणि ज्या लोकांचं आर्थिक नुकसान झालं त्या लोकांसाठी मुआवजा मिळण्यासाठी आम्ही आज धरणे आंदोलन केले. आणि अजमेरची दोन दिवस अगोदर त्याने जी याचिका सबमिट करून गेली हायकोर्टाने, असं जर झालं तर कोणीही कुणाचा कुणाचीही अर्ज दे देऊ शकते, त्यासाठी ही सगळ्यांना रोख लावण्यासाठी आम्ही ही आजचे धरणे आंदोलनचे कार्यक्रम घेण्यात आले. आणि आमचे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी सतत वेळोवेळी वारंवार ह्या असली जी घटना आहेत त्याला ही उचलते. तर ह्यासाठी आमचे जी धरणे आंदोलन होते हे आमच्या मागण्या सगळे पूर्ण व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही पूर्ण भारत देशात आंदोलन करू.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.